गुरुग्राममध्ये घडलेली राधिका यादवची दुःखद घटना खरोखरच मन हलवून टाकणारी आहे. ही केवळ एका व्यक्तीच्या हत्येची घटना नाही, तर एका खेळाडूचे स्वप्न आणि एका कुटुंबातील विस्कटलेल्या नात्याचीही घटना आहे. राधिका एक पंचवीस वर्षीय प्रतिभावाची टेनिसपटू दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी तिच्याच वडिलांच्या दीपक यादव यांच्या हातून मारली गेली. गुरुवारी सकाळी राधिका तिच्या घरातील स्वयंपाकघरात काम करत होती. तिचा दिवस नेहमीप्रमाणेच सुरू झाला असेल. कदाचित ती तिच्या टेनिस अकॅडमीबद्दल काही योजना करत असेल. पण त्याच वेळी तिचा पिता दीपक यादव पिस्तूल घेऊन तिच्या समोर आला. काही कळायच्या आधीच त्याने तिच्यावर गोळ्या झाडल्या. मिळालेल्या माहितीनुसार राधिकाला चार गोळ्या लागल्या आणि त्या या जागीच तिचा मृत्यू झाला आहे. त्याचबरोबर या गोळ्याचा आवाज ऐकून कुटुंबीय आणि शेजारी धावले. राधिकाला तातडीनं रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु तोपर्यंत खूप उशीर झाला होता. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. पोलिसांनी तातडीनं कारवाई करत दीपक यादवला अटक केली आणि त्यांनी आपला गुन्हा कबूल देखील केला. या घटनेमागे अनेक कारणे सांगितले जात आहे, जे केवळ दीपक यादव यांच्या मानसिक स्थितीवर नाही तर अनेक आपल्या समाजातील काही गंभीर समस्यावरही प्रकाश टाकतात. दीप राधिकाने स्वतःची टेनिस अकॅडमी सुरू केली होती आणि मुलांना प्रशिक्षण देत होती. ही तिच्या परिश्रमाचा आणि स्वप्नाची पूर्तता होती, परंतु तिच्या वडिलांना हे मान्य नव्हतं. दीपक यादव यांना वाटत होतं की मुलींना घरात राहावे आणि व्यावसायिक आयुष्य जगू नये. त्यांनी राधिकाला अकॅडमी बंद करण्यास वारंवार सांगितले होते, परंतु राधिका आपल्या निर्णयावर ठाम होती. हे मतभेद कालांतराने इतके वाढले की त्यांचे रूपांतर हिंसक संघर्षात झाले. दीपक यादव यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबानुसार समाजातील लोक त्यांना राधिकाच्या कमाईवर जगत असल्यामुळे टोमणं मारत होते. तुम्ही मुलीच्या पैशावर जगता असे शेजारी किंवा नातेवाईक बोलत असल्याची भावना त्यांच्या मनात घर करून बसली होती. पुरुषांच्या अहंकाराला आणि सामाजिक प्रतिष्ठेला धक्का लागल्याची ही भावना इतकी तीव्र झाली होती की त्यांना राधिकालाही संपवणे हा एक एकमेव मार्ग वाटला. ही आपल्या समाजात आजही रुजलेल्या पुरुष प्रधान मानसिकतेचे एक भयानक उदाहरण आहे, जिथे मुलींच्या यशाला वडिलांच्या प्रतिष्ठेसाठी धोका मानला जात आहे. आजच्या तरुण पिढीसाठी सोशल मीडिया ही अभिव्यक्तीचं एक महत्त्वाचं माध्यम आहे. राधिकालाही इंस्टाग्रामवर रील्स बनवणं प्रसिद्ध व्हायचं होतं. याबद्दलही वडील मुलीमध्ये वारंवार वाद होत होते. दीपक यादव यांना राधिकाचा सोशल मीडियावरील वाढता यावर आणि आधुनिक जीवनशैली मान्य नव्हती. त्यांना हे सर्व काही अयोग्य वाटत होते आणि त्यांनी राधिकांना हे सोडावे अशी अपेक्षा होती.
त्यामुळे यांच्यात वैचारिक मतभेद तीव्र झाले आणि काही अहवालानुसार कुटुंबाची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती आणि राधिकाची टेनिस अकॅडमी कुटुंबासाठी उत्पन्नाचा स्रोत बनली होती. अशा परिस्थितीत वडील राधिकाच्या कमाईवर नियंत्रण ठेवू इच्छित असतील किंवा तिच्या आर्थिक स्वातंत्र्यामुळे त्यांना धोका वाटला असेल असंही म्हटलं जात आहे. गोळ्याचा आवाज ऐकून राधिकाचे काका धावत घटनास्थळी आले. त्यांनी राधिकाच्या रक्ताच्या थारोळ्यात पाहिलं. हा क्षण त्यांच्यासाठी किती धक्कादायक असेल याची कल्पनाही आपण करू शकत नाही. राधिकाला तातडीनं रुग्णालयात नेण्यात आले, परंतु उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झालेला होता. पोलिसांनी दीपक यादव यांना अटक करून सखोल तपास सुरू केला, परंतु राधिकाच्या आईनं अजूनही पोलिसांना कुठलीही अधिकृत जबाब दिलेला नाही, ज्यामुळे या प्रकरणातील अनेक पैलू अजूनही अस्पष्ट आहेत. पोलिसांना अधिक माहिती गोळा करावी लागेल. दीपक यादवनी हे कृत्य एकट्याने केलं की त्याला कोणाची मदत होती? हे घटना आपल्याला अनेक प्रश्न विचारते. एका पित्याने आपल्या मुलीचा जीव का घेतला असावा असा प्रश्न देखील उपस्थित राहतो. समाजाचा दबाव इतका भयानक असू शकतो का की एका व्यक्तीला इतक्या टोकाचे पाऊल उचलण्यास भाग पडू शकतो? आणि स्त्रीच्या स्वातंत्र्याचा आजही आपल्या समाजात स्वीकार का केला जात नाही? या घटनेने केवळ क्रीडा क्षेत्राला नाही तर संपूर्ण समाजाला धक्का बसला आहे. राधिकाचे स्वप्न जरी तिच्या वडिलांना क्रूरपणे चिरडले असले तरी तिच्यासारख्या अनेक मुली आजही तिच्या स्वप्नांसाठी लढत आहे. या घटनेमुळं मुलींच्या स्वातंत्र्याचा आणि त्यांच्या सुरक्षतेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या घटना ऐकून तुम्हाला काय वाटतं? तुमचा म तुमचं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका आणि Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.